श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या बारा ऑगस्टला आहे श्रावण महिन्यामधील दुसरा सोमवार. सोमवार हा दिवस जो असतो तर तो भगवान शिवशंकरांना समर्पित असतो आणि श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवारच्या दिवशी बघा शिवतत्व हे पृथ्वी तलावरती अनेक पटीने सक्रिय असतात आणि ह्या शिवतत्वांचा आपल्याला फायदा व्हावा यासाठी आपण अनेक उपाय अनेक सेवा करत असतो. तर यातलाच हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला श्रावणी सोमवारच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. तुम्हाला सर्वांनाच गोकर्णीचं हे जे फूल आहे तर ते सर्वांनाच माहीत आहे. शिवमहापुराणमध्ये जी पंचपुष्प शिवमहापुराणची कथा आहे त्यामध्ये या गोकर्णीच्या फुलाचा एक वेगळाच अनुभव किंवा वेगळेच फायदे हे आपल्याला सांगितले जातात. तर आता या जे गोकर्णीचं फूल आहे याला काही भागांमध्ये अपराजिता म्हटलं जातं. याचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या घरातलं दारिद्र्य दूर व्हावं, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, आपल्या जीवनातील संकटे दूर व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. तर त्यासाठीच हे जी संकटं आपल्या अवतीभोवती असतात हे दूर व्हावं आणि आपल्यावरती महादेवाची कृपा व्हावी यासाठी जर आपण हा गोकर्णीच्या फुलाचा उपयोग केला तर नक्कीच त्याचा फायदा हा आपल्याला होईल. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. वास्तुशास्त्रात गोकर्णीचे फूल म्हणजेच याला अपराजिता म्हटलं जातं. हे फूल सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्णी फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गेच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत. त्यामध्ये घरामध्ये जर आपण गोकर्णे लावली तर सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. आपल्या धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने ओळखलं जातं. गोकर्ण धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरामध्ये लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णीचे जे फूल आहे तर ते शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीच्या फुलामुळे आपल्या घराकडे आकर्षित होतात, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तर तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असं मानलं जातं. यामुळे घरात सकारा सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात आणि आपली कामे मार्गीसुद्धा लागतात.
तर आता या गोकर्णीच्या फुलाचा आपल्याला उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. ह्या उपायासाठी एक छान स्वच्छ असं गोकर्णीचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे. कुठेही तुटलेलं फुटलेलं वगैरे असं अजिबात नको. त्याच्यानंतर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, एक तांब्याभर पाणी. आता हे पाणी तुम्हाला तुमच्याच घरचं घ्यायचं आहे. आता हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये करायचा आहे. मंदिरामध्ये का? कारण आपल्या घरातल्यापेक्षा मंदिरामध्ये अनेक सकारात्मक ऊर्जा ज्या आहेत तर त्या हजार पटीने जास्त असतात. त्यामुळे आपल्याला हा उपाय मंदिरामध्ये करायचा आहे. आता बघा, दुसऱ्या जो श्रावणी सोमवार आहे त्या दिवशी आहे शिवामूठ तिळाची. तर त्यामुळे ह्या तांब्यामध्ये तुम्हाला जे तीळ आहेत तर ते टाकायचे आहेत. एकवीस काळे तीळ आणि एकवीस पांढरे तीळ तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्याच्यानंतर हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला प्रथम शिवशंकरांवरती अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर हे जे फूल आहे तर ते तुम्हाला तिथे शिवशंकरांवरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना जे देठाकडचा भाग आहे तर तो आपल्याकडे आणि फुलाचा भाग हा शिवलिंगाकडे अशा पद्धतीने अर्पण करायचं. त्याच्यानंतर तिथे बसून भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की घरातील जे काही दारिद्र्य, दोष, अडचणी, दुःख, संकट आहेत तर ते दूर करा आणि तुमची कृपा आमच्यावरती सदैव होऊ द्या अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तिथे बसून दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण करायचं आहे. अकरा वेळेस दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण करायचं. अगदी पाच ते दहा मिनिटाची सेवा आहे. खूप छोटंसं स्तोत्र आहे, हे खूप लवकर म्हणून होतं. हे स्तोत्र म्हटल्यामुळे घरात लक्ष्मी अखंड राहते आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा ह्या खूप मोठ्या प्रमाणात वाढतात. त्याच्यानंतर हे फूल तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. अर्पण केलेलं फूल भगवान शिवशंकरांना सांगायचं आहे की तुमचा आशीर्वाद समजून हे फूल मी घरी घेऊन चालले आहे. माझ्या घरामध्ये कधीच पैशांची कमतरता येऊन देऊ नका. घरामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत, आयु, आरोग्य याची नेहमी बरकत असू द्या. आणि हे फूल घरी आलं की तुम्हाला ते एखाद्या पिवळ्या कलरच्या कपड्यामध्ये किंवा लाल कलरच्या किंवा हिरव्या कलरच्या कपड्यामध्ये ते तुम्हाला बांधायचं आहे आणि तुमच्या पैशांच्या ठिकाणी ते ठेवायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये जरी तुम्ही एखादा छोटासा कप्पा असेल तिथे जरी ठेवलं तरीही चालेल किंवा मग तुम्ही ते फूल तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये सुद्धा ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्यावर तुम्ही बघाल की आपल्याकडे जे काही संकट असतात, दोष असतात, विघ्न असतात तर ते दूर होतात आणि त्याचबरोबर आपल्यावरती महादेवाचीही भरभरून कृपा होत असते.
हे फूल अतिशय अतिशय प्रभावी असतं. या फुलाचे अनेक प्रकार असतात, त्यामध्ये तुम्हाला गुलाबी, पांढरं आणि निळं हे दोन प्रकारचे सुद्धा फुलं दिसून येतात. पण आपल्याला इथे हे निळ्याच कलरचं गोकर्णीचं फूल लागणार आहे हे लक्षात ठेवा. आणि सर्वात प्रथम हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला सोमवारच्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही करा किंवा संध्याकाळी टाईम असेल तर संध्याकाळी करा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.